नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो वीस GK प्रश्न जे तुम्हाला स्पर्धा परीक्षा, मुलाखतीसाठी आणि जनरल नॉलेजसाठी खूप उपयुक्त ठरतील. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, शेवटी आपला स्कोअर नक्की सांगा. पहिला प्रश्न आहे, भारताचे सध्याचे राष्ट्रपती कोण आहे? आपले ऑप्शन्स आहे ए रामनाथ कोविंद, बी नरेंद्र मोदी, सी प्रणव मुखर्जी या डी द्रौपदी मुर्मू. मित्रांनो, तुम्हाला उत्तर माहिती असेल तर खाली कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी द्रौपदी मुर्मू. हे भारताच्या पहिले आणि आदिवासी महिला राष्ट्रपती म्हणून कार्यरत आहेत. पुढचा प्रश्न, चंद्रयान तीन हे कोणत्या भागात यशस्वी लँडिंग केलं होतं? आपले ऑप्शन्स आहे ए मंगळ ग्रह, बी उत्तर ध्रुव, सी दक्षिण ध्रुव या डी भूमध्य रेषा. मित्रांनो, आपल्याला उत्तर माहिती असेल तर कमेंटमध्ये टाईप करत चला आणि आपला स्कोअर शेवटी नक्की सांगा. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी दक्षिण ध्रुव. I S R one भारताला नवीन इतिहास घडवून दिला आणि जगभरात भारताचं खूप मोठं कौतुक केलं होतं. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा, जी ट्वेंटीचे दोन हजार तेवीसचे अध्यक्षपद कोणाकडे होतं? आपले ऑप्शन्स आहे ए भारताकडे, बी चीनकडे या सी रशियाकडे या डी अमेरिकाकडे. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए भारताकडे होतं. दोन हजार तेवीसचे अध्यक्षपद भारताकडे होतं. पुढचा प्रश्न आहे प्रश्न चौथा, दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीनंतर कोण पंतप्रधान झाले? आपले ऑप्शन्स आहे ए अरविंद केजरीवाल, बी राहुल गांधी या सी नरेंद्र मोदी या डी शरद पवार. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी नरेंद्र मोदी. पुढचा प्रश्न आहे पाचवा, महाराष्ट्र दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आपले ऑप्शन्स आहेत ए पंधरा ऑगस्ट, बी एक मे, सी दोन ऑक्टोबर या डी सव्वीस जानेवारी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्य विभाजन झाले तेव्हापासून मोठ्या उत्सवाने महाराष्ट्र दिन साजरा केला जातो. समजलं? पुढचा प्रश्न, प्रश्न सहावा, आर आर ट्रिपल आर चित्रपटातील ऑस्कर पुरस्कार जिंकलेलं गाणं कोणतं आहे? आपले ऑप्शन्स आहे ए दोस्ती, बी शोले, सी कोमुरम भीमिडो या डी नाटू नाटू. आपल्याला कोणता गाणं आवडतं कमेंटमध्ये नक्की सांगा.
या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी नाटू नाटू हा गाणं सर्वांनी ऐकून मनमोहित झाले. तुम्ही पण झाले असेल तर खाली कमेंटमध्ये टाईप करून सांगा. पुढचा प्रश्न आहे सातवा, भारतीय राज्यघटना कधी लागू झाली? आपले ऑप्शन्स आहे ए पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, बी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, या सी दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास, या डी चौदा नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास. आपल्याला काय वाटतं, काय असेल उत्तर? कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी राज्यघटना लागू झाली. पुढचा प्रश्न आहे आठवा, जलजीवन मिशन कोणत्या मंत्रालयाशी संबंधित आहे? आपले ऑप्शन्स आहे ए कृषी, बी पाणीपुरवठा, सी शिक्षण, या डी आरोग्य. आपल्याला काय वाटतंय, कोण्या मंत्रालयाशी संबंधित असेल? या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी पाणीपुरवठा. कोणत्या मंत्र्याशी? पाणीपुरवठा मंत्रालयाशी संबंधित जलजीवन मिशन आहे. नववा प्रश्न आहे, सावरकर हे पुस्तक कोणी लिहिलं? आपले ऑप्शन्स आहे ए विक्रम संपत, बी अरुण सडवेलकर, सी प्रल्हाद केशव अत्रे, या डी नाना पाटेकर. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए विक्रम संपत हे सावरकरांचं पुस्तक लिहिलं. पुढचा प्रश्न दहावा प्रश्न आहे, I S R O चा संपूर्ण अर्थ काय आहे? कोणाला माहित आहे? सांगू शकता? आपले ऑप्शन्स आहे A Indian Space Research Organisation, B Indian Satellite Rocket Office, C India Scientific Resource Org, या D Indian Science and Research Order. काय असेल उत्तर? कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचे उत्तर आहे option A Indian Space Research Organisation I S R O चा संपूर्ण अर्थ आहे. पुढचा प्रश्न आहे अकरावा, चंद्रपूर जिल्हा कोणत्या कोळशासाठी प्रसिद्ध आहे? आपले ऑप्शन्स आहे ए मुंबई, बी बल्लारपूर, सी बोकारो, या डी गोंदिया. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी बल्लारपूर. बल्लारपूर या कोळशासाठी प्रसिद्ध चंद्रपूर आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे बारावा, भारताची अर्थव्यवस्था दोन हजार पंचवीस मध्ये कितव्या क्रमांकावर आहे? आपले ऑप्शन्स आहे ए तीन, बी पाच, सी सात, या डी वन म्हणजे एक. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए तीन. पुढचा प्रश्न आहे तेरावा, महाराष्ट्राचा सध्याचा मुख्यमंत्री कोण आहे? आपले ऑप्शन्स आहे ए एकनाथ शिंदे, बी देवेंद्र फडणवीस, सी अजित पवार, या डी उद्धव ठाकरे.
या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी देवेंद्र फडणवीस सध्याचे मुख्यमंत्री आहेत. चौदा प्रश्न आहे, भारतीय संविधानाचे शिल्पकार कोण होते? आपले ऑप्शन्स आहेत A Pandit Nehru, B Subhash Chandra Bose, C doctor Babasaheb Ambedkar या डी महात्मा गांधी. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कोणाकोणाला माहित होता आपल्याला उत्तर कमेंटमध्ये सांगा. पुढचा प्रश्न आहे पंधरावा, ई श्रम कार्ड कोणासाठी आहे? आपले ऑप्शन्स आहे ए शेतकरी, बी असंघटित कामगार, सी सरकारी कर्मचारी या डी विद्यार्थ्यांसाठी. कोणासाठी असेल ई श्रम कार्ड? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी असंघटित कामगार यांच्यासाठी ई श्रम कार्ड आहे. पुढचा प्रश्न आहे सोळावा प्रश्न आहे, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? आपले ऑप्शन्स आहे ए यमुना नदी, बी गंगा नदी, सी गोदावरी नदी या डी ब्रह्मपुत्रा नदी. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी गंगा नदी. भारतातील सर्वात लांब गंगा नदी आहे. पुढचा प्रश्न आहे सतरावा, मन की बात कार्यक्रम कोण चालवतात किंवा चालवत आहे? कोण चालवत असतील किंवा चालवत होते? ऑप्शन्स आहेत A Narendra Modi, B Amit Shah, C Rajnath Singh या डी रामनाथ कोविंद. कोण असेल, कोण चालवत असतील कार्यक्रम मन की बात? या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए नरेंद्र मोदी. कोण चालवत होते? नरेंद्र मोदी. पुढचा प्रश्न आहे अठरावा, महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या वेळी एकूण किती जिल्हे होते? आपले ऑप्शन्स आहे ए तीस, बी सव्वीस, सी पंचवीस या डी पस्तीस. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी पंचवीस. महाराष्ट्र जेव्हा स्थापन केले त्यावेळेस पंचवीस जिल्हे होते फक्त. पुढचा प्रश्न आहे एकोणीसवा, पृथ्वीवर एकूण किती खंड आहेत? आपले ऑप्शन्स आहे ए सहा, बी सात, सी पाच या डी आठ. किती असतील खंड? कोण सांगू शकते? सांगा. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी सात. पृथ्वीवर सात खंड आहेत. कोणकोणते आहेत ते? आशिया, युरोप, आफ्रिका, उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, ऑस्ट्रेलिया, अटलांटिका इतके खंड आहेत जगात. जगात सात खंड आणि हा सर्वात मोठा आशिया आपला. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे वीसवा आणि लास्ट, भारताच्या संविधानात एकूण किती भाग आहेत? आपले ऑप्शन्स आहे ए बावीस भाग, बी पंचवीस भाग, सी वीस भाग या डी तीस भाग. किती भाग असतील?
या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए बावीस भाग. भारताच्या संविधानात एकूण बावीस भाग आहेत. तर मित्रांनो, किती प्रश्न बरोबर आले? दहा पैकी दहा आले असतील किंवा वीस पैकी पंधरा आले असतील, तर तुमचा स्कोर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी फास्ट GK मराठीला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि दोस्त मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.